नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावीसाठी नववीवर आधारित कुठले प्रश्न बोर्डाला येऊ शकतात त्या प्रकारचे प्रश्न आपण आज आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ई बालभारती या वेबसाईटवरती बोर्डाने ज्या काही प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत त्याच प्रश्नपत्रिकांमधले सर्व एक गुणांचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व दोन गुणांचे प्रश्न पाहणार आहोत. ओके, तर पहिला प्रश्न आहे, बिंदू एम हा ए बी चा मध्यबिंदू आहे आणि ए बी बरोबर चौदा, तर ए एम काढा. आता एम हा ए बी चा मध्यबिंदू आहे, अशा प्रकारे आपण आकृती काढू. ए बी आहे आणि ए बी चा हा एम काय आहे, मध्यबिंदू आहे. मध्यबिंदू काय करतो, एखाद्या रेषाखंडाचे दोन समान भागात रूपांतर करतो. आणि ए बी जर का चौदा असेल तर ए एम किती, मग चौदाचे दोन समान भाग काय झाले, सात सात, म्हणजे ए एम बरोबर सात येईल. परंतु आपल्याला डायरेक्ट सात नाही लिहायचं, इथं सुरुवातीला लिहायचं की बाबा एम हा ए बी चा मध्यबिंदू आहे म्हणून ए एम बरोबर ए एम काढायचा आहे, ए एम बरोबर एक छेद दोन गुणिले ए बी. ओके, मग आता एक छेद दोन गुणिले ए बी किती आहे, ए बी आहे चौदा, बरोबर बे सात ती चौदा, म्हणून ए एम बरोबर किती आलं आपल्याकडं, सात आलं. ओके, यानंतर पुढचा जो प्रश्न आहे की आकृतीवरून आंतरकोनांची एक जोडी लिहा. आंतरकोन म्हणजे आतले कोन. आतले पहा, आता ही जी एक छेदिका आहे, एल आणि एम या दोन रेषा आहेत आणि या दोन रेषांची ही एक छेदिका आहे. या छेदिकेने इथे एक जोडी केलेली आहे कोणाची, डी आणि ए ई हे आंतरकोन आहेत आणि पलीकडे सी आणि एफ हे दोघं जण आंतरकोन आहेत. हे दोघं जण आंतरकोन आहेत आणि हे दोघं जण एकमेकांचे आंतरकोन आहेत. म्हणून जोडी लिहिताना ई व डी किंवा सी व एफ दोघांपैकी तुम्ही कुठलंही उत्तर लिहिलं तरी तुमचं परफेक्ट येणार आहे. ओके, नक्कीच समजलं असेल. पुढे पहा, त्रिकोण एबीसी समरूप त्रिकोण एक्स वाय झेड. दोन त्रिकोण जर समरूप असतील तर त्यांच्या संगत बाजू ज्या आहेत त्या प्रमाणात असतात. म्हणून एबीसी समरूप एक्स वाय झेड असताना एबी छेद एक्स वाय नंतर बीसी छेद वाय झेड यायला पाहिजे, बीसी छेद वाय झेड आणि नंतर एसी छेद एक्स झेड, एसी छेद एक्स झेड अशा या रिकाम्या जागा भरायच्या आहेत, कारण समरूप त्रिकोणांच्या संगत बाजू ह्या प्रमाणात असतात. यानंतर कोन ए आर पी काढा एकशे पंधरा अंशाचा आणि तो दुभागा. इथं आकृती काढायची, ए आर पी अशा प्रकारे तो येईल एकशे पंधरा अंशाचा कोन, कोन आपण काढू शकतो ए आर पी. आणि तो दुभागायचा म्हणजे काय करायचं, इथून कंपासमध्ये कितीही अंतर घेऊन एक कंस मारायचा. आता तो कंस मारल्यानंतर इथे आणि इथे हे दोन पॉईंट मिळाले. आता तुम्ही कितीही अंतर घ्या, या पॉईंटवर एक कंपासचं टोक ठेवून कंस मारा आणि तेवढंच अंतर घेऊन या दुसऱ्या पॉईंटमधून कंस मारून हा आपण कोन दुभाजक काढू शकतो. ओके, इथं तुम्हाला कोणाचं माप बदलत जाईल, साठ देतील, सत्तर देतील आणि अशाच प्रकारची प्रक्रिया आपल्याला करायची. ओके, यानंतर पाचवा प्रश्न आहे, आकृतीवरून साइन थिटा काढा. आता साइन थिटा काढायचं आपल्याकडे सूत्र काय आहे, साइन थिटा बरोबर कोणासमोरची बाजू भागिले कर्ण हे सूत्र असतं. आता कोणासमोरची बाजू कोण आहे, ए बी आहे आणि कर्ण कोण आहे? ए सी. इथं वाटलं तर सुरुवातीला लिहा कोणासमोरची बाजू भागिले कर्ण. मी शॉर्टकट मध्ये लिहितो, आपल्या परीक्षेला पूर्ण वाक्यात लिहायचं. थिटा कोणासमोरची बाजू भागिले कर्ण. समोरची बाजू कोण आहे? ए बी आणि भागिले कर्ण कोण आहे आपल्याकडे? ए सी आहे. ए बी किती आहे? पाच, सॉरी ए बी किती आहे? तीन आहे. ए बी आहे तीन आणि कर्ण ए सी किती आहे? पाच. ओके झालं. त्यानंतर एक्स अक्षाचे समीकरण. एक्स अक्षाचे समीकरण काय? वाय बरोबर शून्य. एक्स अक्षाचे समीकरण हे पाठच करून ठेवायचं. वाय अक्षाचे समीकरण विचारलं असतं तर एक्स बरोबर झिरो आणि आरंभ बिंदूचे निर्देशक विचारलं तर शून्य शून्य. हे तीन प्रश्न सुद्धा खूप महत्वाचे आहेत. तर हे सहा प्रश्न पाहिले, अजून पुढचे काही बरेचसे प्रश्न आहेत, दहा बारा प्रश्न आहेत, ते आपण थोड्याच वेळात बघूयात. ओके, पुढचा प्रश्न आहे की इथे रेषा पी क्यू समांतर आर एस आहे. या पी क्यू आणि आर एस दोन्ही रेषा एकमेकींना समांतर आहे आणि ही जी छेदिका आहे तर आपल्याला कोन एक्स चे माप काढायचं. आता एक्स आणि हा जो पन्नास आहे हे दोघे जण एकमेकांचे संगत कोन आहे आणि दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर होणाऱ्या संगत कोनांची जोडी एकरूप असते. म्हणून आपण म्हणणार की एक्स बरोबर किती? पन्नास अंश. एक्स चं माप असणार आहे पन्नास अंश. कारण काय, इथं लिहायचं संगत कोन कसोटी, संगत कोन कसोटी किंवा नुसतं संगत कोन लिहिलं तरी चालेल. आलं लक्षात? यानंतर पुढचा मुद्दा, हे जे दोन त्रिकोण जे आहेत आकृतीमध्ये, हे दोन त्रिकोण कुठल्या कसोटीनुसार एकरूप असतील हे आपल्याला ओळखायचं आहे. तर ती कसोटी आपल्याकडे कुठल्या कुठल्या आहेत? दोन त्रिकोणाच्या एकरूपतेच्या ज्या कसोट्या आहेत त्या कुठल्या आहेत? बाबाबा कसोटी आहे, बाकोबा कसोटी आहे, कोबाको आहे कसोटी किंवा बाको किंवा बाकोको आहे. तर नेमकी कुठली कसोटी आणि कर्णभुजा कसोटी आहे. आता लक्षात ठेवायचं, जर काटकोन त्रिकोण आला तर काटकोन त्रिकोणात शक्यतो कर्णभुजा कसोटी असू शकते. कारण पहा, या त्रिकोण एबीसी चा बी काटकोन आहे आणि त्याच्या समोरचा एसी कर्ण आहे आणि पी क्यू आर चा पी आर कर्ण आहे, म्हणजे कर्ण एसी एकरूप कर्ण पी आर आणि त्याचबरोबर बाजू बी सी एकरूप बाजू क्यू आर, म्हणजे कर्ण आणि बाजू यांच्या संगत जोड्या एकरूप आहेत. म्हणून आपण म्हणणार की हे दोन त्रिकोण आहेत, त्रिकोण एबीसी आणि त्रिकोण पी क्यू आर जे आहे ते एकरूप आहेत. कुठल्या कसोटीनुसार? तर कर्णभुजा कसोटीनुसार एकरूप आहे, कर्णभुजा कसोटी. ठीक आहे. यानंतर पुढचा प्रश्न, त्रिकोण एबीसी मध्ये कोन ए बरोबर पासष्ट अंश, कोन बी बरोबर चाळीस अंश, तर कोन सी चे माप काढा. ओके, इथे एक वाक्य लिहायचं, त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, म्हणून कोन ए अधिक कोन बी अधिक कोन सी बरोबर एकशे ऐंशी अंश. ए चं माप आहे पासष्ट, म्हणून ए चं माप पासष्ट अधिक बी चं माप आहे चाळीस अंश अधिक सी बरोबर एकशे ऐंशी अंश. पासष्ट आणि चाळीस झाले एकशे पाच, म्हणून लिहायचं एकशे पाच अंश अधिक कोन सी बरोबर एकशे ऐंशी अंश. आपल्याला काय काढायचं आहे? कोन सी चं माप काढायचं आहे. सी आपल्या जागेवर एकशे पाच अधिक आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा एकशे पाच, म्हणून एकशे ऐंशी अंश वजा एकशे पाच अंश, म्हणून कोन सी बरोबर एकशे ऐंशीतून एकशे पाच पाच गेले पंच्याहत्तर अंश. ठीक आहे, एकशे ऐंशी मधून एकशे पाच गेले तर पंच्याहत्तर. ओके, तर अशा प्रकारे सी चं माप काढू शकतो. अतिशय सोपं आहे, फक्त त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, हा गुणधर्म माहिती पाहिजे. यानंतर दहावा प्रश्न आहे की चौकोन पी क्यू आर एस हा समांतर भुज चौकोन आहे. समजा हा चौकोन पी क्यू आर एस आपण पकडला, पी क्यू आर आणि एस, तर पी आणि क्यू यांच्या मापांची बेरीज किती असणार आहे? आता इथं लिहायचं पी आणि क्यू जे आहे ते लगतचे कोन आहेत. इथं लिहायचं एक वाक्य आहे की समांतर भुज चौकोनाच्या लगतच्या कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते किंवा समांतर भुज चौकोनाचे लगतचे कोन पूरक असतात, म्हणून आपण लिहिणार कोन पी अधिक कोन क्यू बरोबर एकशे ऐंशी अंश, कारण लगतचे कोन आहेत आणि लगतच्या कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. यस. त्यानंतर काटकोन त्रिकोणाचा कर्ण पाच सेमी असेल तर त्या त्रिकोणाच्या तिन्ही शिरोबिंदूतून जाणाऱ्या वर्तुळाची त्रिज्या. आता त्या तिन्ही शिरोबिंदूतून जाणाऱ्या वर्तुळाची त्रिज्या म्हणजेच परिवर्तुळाची त्रिज्या आपल्याला काढायची आहे. काटकोन त्रिकोणाच्या परिवर्तुळाची त्रिज्या असं लिहायचं की काटकोन त्रिकोणाच्या परिवर्तुळाची त्रिज्या बरोबर. आता ही काटकोन त्रिकोणाच्या परिवर्तुळा परिवर्तुळाची जी त्रिज्या आहे ती काय असते? कर्णाच्या निम्मे असते, म्हणून आपण म्हणणार एक छेद दोन गुणिले पाच. आता पाचाच्या निम्मे किती झाले? दोन पॉईंट पाच सेंटीमीटर. ओके, आणखी काही गणित आहेत ते आपण थोड्याच वेळात बघूयात. यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की एक्स बरोबर दोन आणि वाय बरोबर वजा तीन या समीकरणांच्या आलेखांच्या छेदनबिंदूचे निर्देशक. आता आलेखांच्या छेदनबिंदूचे निर्देशक काय असणार आहे? एक्स बरोबर दोन आहे आणि वाय बरोबर वजा तीन आहे, म्हणून यांच्या छेदनबिंदूंच्या या दोघांच्या आलेखांच्या छेदनबिंदूचे निर्देशक, दोन्ही आलेख जेव्हा एकमेकांना छेदतील तेव्हा त्या छेदनबिंदूचे निर्देशक एक्स चा निर्देशक दोन असेल, वाय चा निर्देशक वजा तीन असेल. ओके, प्रश्नाचंच उत्तर आहे. पुढचा ए चा निर्देशक चार आणि बी चा निर्देशक वजा आठ आहे, तर डिस्टन्स ऑफ ए बी काढा. तर आता difference between A and B, distance between point A and B हे काढण्यासाठी मोठ्या निर्देशकातून छोटा निर्देशक वजा करायचा. आता चार मोठे का वजा आठ मोठे? चार मोठे, म्हणून चार वजा वजा आठ बरोबर चार वजा वजा अधिक आठ, चार अधिक आठ किती? बारा. ओके, झालं. यानंतर ए बी सी याचा कोन ए सी डी हा बाह्य कोन आहे आणि कोन बी चं माप जर चाळीस आहे आणि ए चं माप सत्तर आहे, तर आपल्याला काय काढायचं आहे? कोन ए सी डी चं माप काढायचं आहे. ए सी डी कोण आहे? बाह्य कोन आहे. कुठल्या कोनाचा बाह्य कोन आहे? त्या त्रिकोणाचा बाह्य कोन आहे ए बी सी चा. आणि या बाह्य कोनाचं जे माप आहे म्हणजे कोन ए सी डी चं जे माप आहे ते काय असतं? त्याच्या दूरस्थ आंतरकोनाच्या मापांच्या बेरजे इतकं असतं. इथं आपण दूरस्थ आंतरकोनाचे प्रमेय लिहितो, प्रमेय म्हणतो. ओके, फक्त उत्तर लिहिताना काय करायचं, सुरुवातीला लिहायचं त्रिकोण ए बी सी चा कोन ए सी डी हा बाह्य कोन आहे, म्हणून कोन ए सी डी चं माप ए अधिक बी, कोन ए अधिक कोन बी. बघा या कोनाचं माप बाहेरच्या, हा आतला कोन सोडला तर या दोघांच्या मापांच्या बेरजे इतकं असतं. कंसात लिहायचं दूरस्थ आंतरकोनाचे प्रमेय. जागा कमी आहे म्हणून मी शॉर्टकट मध्ये लिहिलं. आता ए चं माप किती? सत्तर आहे, अधिक बी किती आहे? चाळीस आहे. सत्तर आणि चाळीस एकशे दहा अंश आलं कोन ए सी डी चं माप. ओके, यानंतर पुढचा प्रश्न आहे की समांतर भुज चौकोन X W X Y Z. आता डब्ल्यू एक्स वाय झेड समजा अशा प्रकारे एक चौकोन आहे जो समांतर भुज चौकोन आहे, डब्ल्यू एक्स वाय आणि झेड. याचे कर्ण परस्परांना ओ मध्ये छेदतात. हा डब्ल्यू वाय आणि हा एक्स झेड परस्परांना ओ मध्ये छेदतात. जर ओ वाय बरोबर पाच आहे तर डब्ल्यू वाय किती सेंटीमीटर असणार? आता इथं फक्त लिहायचं एक समांतर भुज चौकोनाचे कर्ण परस्परांचे दुभाजक असतात. बरं का, इथं एक वाक्य लिहायचं, गुणधर्म समांतर भुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात किंवा परस्परांचे दुभाजक असतात, म्हणून हे दोघं जण एकरूप असणार आहे. आणि म्हणून डब्ल्यू वाय बरोबर दोन गुणिले ओ वाय, बरोबर ना. डब्ल्यू वाय जो आहे तो काय असणार आहे? ओ वायच्या दुप्पट असणार आहे. म्हणजेच दोन गुणिले ओ वाय आहे पाच आणि पाच दुने दहा सेमी आपल्याकडे डब्ल्यू वाय ची लांबी असेल. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न आहे ए वजा तीन दोन हा बिंदू कोणत्या चरणात असेल आणि बी बारा शून्य हा बिंदू कोणत्या अक्षावर असेल. आता ज्यावेळेस लक्षात ठेवायचं, अधिक अधिक असेल तर पहिलं चरण, ओके, वजा अधिक असेल तर दुसरं चरण, वजा वजा असेल तर तिसरं चरण आणि अधिक वजा असेल तर चौथं चरण. आता इथे निर्देशक काय आहे? वजा आणि अधिक निर्देशक आहे. वजा आणि अधिक कितव्या चरणात असतात? दुसऱ्या चरणात असतात, म्हणून इथं काय असणार आहे? हा बिंदू दुसऱ्या चरणात असेल. आता हा बिंदू कुठल्या अक्षावर असणार? आता आपल्याला x चा निर्देशक बारा आहे आणि y चा निर्देशक शून्य आहे. आता y चा निर्देशक शून्य आहे म्हणजे हा y अक्षावरती नसणार आहे. X चा निर्देशक बारा दिलाय म्हणजे दिलेला बिंदू कुठल्या अक्षावर असणार आहे? X अक्षावर. शून्य व्यतिरिक्त जो निर्देशक असेल त्या अक्षावर असणार, म्हणजे बारा जो आहे तो x चा निर्देशक आहे म्हणून हा x अक्षावर. ठीक आहे, आता एक सेमी त्रिज्या असलेल्या गोलाचे वक्र पृष्ठफळ काढा. आता गोलाची त्रिज्या किती? एक सेमी. आता गोलाचे वक्र पृष्ठफळ, गोलाचे वक्र पृष्ठफळ गोलाच्या वक्र पृष्ठफळाचं सूत्र काय? चार पाय आर वर्ग. चार गुणिले पाय गुणिले आर चा वर्ग. चार जसाच्या तसा, पायची किंमत किती? बावीस छेद सात आणि गुणिले आर ची किंमत एक आहे म्हणून एकाचा वर्ग. बावीस चौक अठ्ठ्याऐंशी गुणिले एक किती? अठ्ठ्याऐंशी भागिले सात. आता अठ्ठ्याऐंशी ला साताने भाग लावा आणि जे उत्तर येईल ते तुम्ही इथे लिहा, तेच आपलं असणार आहे गोलाचे वक्र पृष्ठफळ. आणि शेवटी लिहा सेमीचा वर्ग. वक्र पृष्ठफळ हे नेहमी सेमीचा वर्ग किंवा चौ सेमी आपण लिहू शकतो. ओके, तर अशा प्रकारे आपण पाहिलं एक गुणांचे कुठले प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात आता नववीवर आधारित. यानंतर आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये दोन गुणांचे प्रश्न आपण पाहणार आहोत गणित भाग दोन साठी. Okay, thank you.